नमस्कार सांगलीकर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ही लहान चिमुकली. लहान मुलं ही नेहमी कृतीतूनच शिकतात. आपण त्यांना काय शिकवतो ह्याच्यातून ती शिकत असतात.
Roly poly up up up. Roly poly roly poly down down down. Roly poly roly poly turn around. Roly poly roly poly touch the ground. Roly poly roly poly up up up. Roly poly roly poly down down down. Roly poly roly poly turn around. Roly poly roly poly touch the ground. Roly poly roly poly roly poly roly poly चला. चिव चिव चिमणी चिव चिव चिमणी गाते गाणी गाते गाणी पिते पाणी पिते पाणी बांधले घरटे बांधले घरटे झाले उलटे झाले उलटे पडले पिलू पडले पिलू बघते नीलू बघते नीलू नीलूने बोट लावले नीलूने बोट लावले पिलूने बोट चावले पिलूने बोट चावले नीलू लागली रडायला नीलू लागली रडायला आई आली समजवायला आई आली समजवायला लाडू.
लाडू दिला खायला. लाडू दिला खायला.
लाडू दिला का
नीलू लागली हसायला. नीलू लागली हसायला. छान टाळ्या वाजवा.
चिमुकल्यांकडून काही करून घेणं हा खूप मोठा टास्क आहे. पण शिकवलेलं ते हे पूर्ण करतात हे मात्र कौतुकास्पद आहे.